सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका Nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
Nashik रोड जयभवानी रोड सार्वजनिक रामनवमी रथयात्रा उत्सव समितीच्या वतीने श्रीराम रथ मिरवणूक. सार्वजनिक रामनवमी रथ यात्रा उत्सव समितीच्या वतीने जयभवानी रोड येथे श्रीराम रथ मिरवणूक काढण्यात आली. यावेळी आयोजक हितेश राजपूत, करण पारचे, माजी नगरसेवक प्रताप मेहरोलिया, रमेश धोंगडे, माजी नगरसेवक ॲडव्होकेट कोमल मेहरोलिया, माधुरी पालवे, शरद जगताप यांच्या हस्ते रथाचे पूजन करण्यात आले. मिरवणूक जाचकमळा, लवटेनगर, आडकेनगर, भालेराव मळा, आर्टिलरी सेंटर रोड, अनुराधा चौक आदी परिसरातून काढण्यात आली. मिरवणुकीत मुख्य आकर्षण प्रभू श्रीराम यांची भव्य मूर्ती, भगवान शंकर, भगवान वाल्मिकी यांचे चित्ररथ होते. महिलांनी भगवे फेटे परिधान केले होते. त्यानंतर nashik रोड येथील प्रसिद्ध मुक्तिधाम मंदिर येथे प्रभू श्रीरामाची सायंकाळी महाआरती करण्यात आली. यावेळी परिसरातील महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक तसेच तरुणांनी मोठ्या उत्साहात सहभागी झाले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, Nashik.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा Nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.